रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की रावणाने माता सीतेचं अपहरण करण्याअगोदर कौशल्याचं अपहरण केलं होतं? रामायणामध्ये माता सीतेचे हरण का केले गेले होते हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. कारण ते रावणाच्या बहिणीचा म्हणजे शूर्पणखाचा जो अपमान झाला होता त्याचा बदला घेण्यासाठी रावणानं सीतामातेचं अपहरण केलं होतं. परंतु त्याही अगोदर त्याने माता कौशल्याचे अपहरण केले होते. तर कौशल्याचे अपहरण का केले होते हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच जणांना माहिती नाही की माता कौशल्याचं अपहरण रावणानं का केलं होतं. तर याची माहिती मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या shrivithuraya या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला तुम्ही विसरू नका. कौशल्या तिने पुत्रप्राप्तीच्या इच्छेसाठी एका यज्ञाचं आयोजन केलं होतं. महाराज सकौशल आणि अमृतप्रभा यांची पुत्री कौशल्या कोसल प्रदेश जो सध्याचा छत्तीसगड आहे तेथील राजकुमारी होती आणि ती जेव्हा उपवर झाली तेव्हा तिच्या स्वयंवरासाठी विविध प्रदेशातील राजकुमारांना आमंत्रण देण्यात आलं की राजा दशरथ आणि राजा सकौशल हे दोघे एकमेकांचे वैरी होते. परंतु या वैरत्वाला संपवण्यासाठी राजा दशरथाने सकौशलकडे आपण हे वैरत्व संपवून शांतीचा मार्ग स्वीकारावे असे सांगितले होते. परंतु राजा दशरथाचा हा प्रस्ताव राजा सकौशल याला मान्य झाला नाही आणि त्याने राजा दशरथाबरोबर युद्ध करण्याची तयारी केली. मात्र त्या युद्धामध्ये राजा दशरथाकडून सकौशलचा पराभव झाला आणि नाईलाजाने त्याला राजा दशरथाचा प्रस्ताव नंतर मान्य करावा लागला आणि दशरथाबरोबर मैत्री करावी लागली. राजा दशरथ आणि सकौशल यांची मैत्री पुढे हळूहळू वाढत गेली आणि राजा सकौशल याने आपल्या मुलीचा राजकन्येचा म्हणजेच कौशल्येचा विवाह हा दशरथाबरोबर लावण्याचे निश्चित केले. तर भविष्यवाणी अशी होती की राजा दशरथ आणि कौशल्या यांच्या पुत्राच्या हातून रावणाचा वध होईल हे ब्रह्मदेवांनी रावणाला अगोदरच सांगितले होते. त्यामुळे कशा प्रकारे राजा दशरथ आणि कौशल्याचा विवाह टाळता येईल यासाठी तो वेगवेगळ्या युक्त्या लढवत होता. रावणाने कौशल्याचे अपहरण केले आणि समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका निर्जन बेटावरती एका पेटीमध्ये कौशल्याला बंदिस्त करून त्या पेटीमध्ये ठेवले. नारद ऋषींनी दशरथांना तिचा ठाव ठिकाणा सांगितला आणि नंतर दशरथाने कौशल्याला वाचवण्यासाठी आपले सैन्य पाठवले. सैन्य हे नौकेच्या साह्याने त्या बेटाजवळ गेले, परंतु राजा दशरथाच्या बचावाची ही बातमी ऐकून रावणाने आपले राक्षस सैन्य तेथे पाठवले आणि त्यानंतर जे घनघोर युद्ध झाले त्यामध्ये दशरथाची सेना ही संपूर्ण नष्ट झाली. परंतु राजा दशरथ हा एका लाकडी ओंडक्याच्या साह्याने समुद्रामध्ये बराच काळ तरंगत राहिला आणि अखेर तो कौशल्या ज्या ठिकाणी बंदिवासात होती त्या बेटावरती उतरला आणि कौशल्याला त्याने शोधून काढले. या घटनांबद्दल माहिती नसणारा रावण हा ब्रह्मदेवाला सांगितले की हे ब्रह्मदेवा, तुमची भविष्यवाणी खोटी मी ठरवली आहे. तुम्ही बघू शकता की तुमच्या म्हणण्यानुसार राजा दशरथ आणि कौशल्याचा पुत्र मला मारणार होता, परंतु त्या दोघांनाही मी मारून टाकलेले आहे. रावणाला मारले आणि कौशल्याला एका पेटीमध्ये बंदिस्त केलेले आहे. परंतु ब्रह्मदेव त्याच्याकडे पाहून हसले आणि रावणाच्या उपस्थितीमध्येच त्यांनी राजा आणि कौशल्याला रावणाने बंदिस्त केलं होतं ती पेटी उघडली आणि त्या पेटी उघडता चमत्कार असा झाला की त्या पेटीमध्ये दशरथ आणि कौशल्या दोघेही होते, फक्त रावणाने कौशल्याला बंदिस्त केलं होतं. मग त्यानंतर त्याने त्या दोघांना मारण्याचा प्रयत्न केला, परंतु मंदोदरीने मध्यस्थी करून रावणाला ह्या कृत्यापासून वाचवले. राजा दशरथ आणि कौशल्या ही आपल्या राज्यामध्ये निघून गेले. त्यानंतर रावणाने जंगलात जाऊन अतिशय घनघोर अशी तपश्चर्या केली आणि देवाकडून वर मागून घेतला की मानवांकडून त्याचा मृत्यू होऊ शकणार नाही, ज्याला फक्त देवच त्याला मारू शकतील. अशा प्रकारे रावणाने माता कौशल्याचे अपहरण केले होते. ही व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.